नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत chole bhature. बरेच जण ते chole चवीला होत नाहीत किंवा भटुरेसुद्धा फुलत नसतात, चिवटही होतात, दोन तीन तास राहिल्यानंतर आणखीन चिवट होतात. तर मी आज तुम्हाला अगदी टिप्स अँड स्टेप्स सहित सगळे अगदी व्यवस्थित सांगणार आहे. इथे छोलेसुद्धा अगदी अप्रतिम बनतील आणि त्याचबरोबर तुमचे भटुरेसुद्धा अगदी मस्त टमाटम फुगतील. तर सगळ्यात अगोदर बघा काय करायचे, chole घ्यायचे, रात्रभर अगदी भिजवून ठेवा. रात्रभर भिजून ठेवल्यामुळे काय होतं, chole अगदी मस्त बनतात. हे मी रात्रभर अगोदर भिजवून ठेवले होते आणि याला आपण आता कुकरमध्ये घालायचे. हे कुकरमध्ये chole घातल्यानंतर पाणी किती घालायचं, तर आपण छोल्याच्या वरती पाणी आलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तमालपत्र आणि मीठ घालायचे. ते आपण बाजूला ठेवले आणि त्याचबरोबर आता इथे काय करायचे, इथे आता आपण एक त्याला आणखी रंग देण्यासाठी इथे एखादा तुमच्याकडे मलमलचा कपडा असेल तर घ्या आणि त्याच्यामध्ये चहा पावडर घालायची एक चमचा आणि त्याची मस्त अशी पोटली बनवून घ्यायची. मात्र बांधताना अगदी टाईट बांधा, नाही तर काय होईल त्याच्यामध्ये अगदी ती उसवली म्हणजे सुटली आता कामा नाही, नाही तर काय होतं पटकन त्याच्यामध्ये चहा पावडर वगैरे पडण्याची शक्यता असते. म्हणून व्यवस्थित बांधून त्याला कुकर बंद करायचे आणि दोन तीन शिट्या द्यायचे. आता हे कुकरामध्ये तुमच्या कुकरावरती असते की तुमच्या कुकरामध्ये कि लगेच कधी शि शिजतो, बऱ्याच जण तर चार शिट्ट्यांनी शिजतं, बऱ्याच जण तर दोन शिट्ट्यांनी शिजतं. जोपर्यंत आपले chole शिजत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्याची तयारी करूया. इथे मी पावणा वाटी घेतले रवा आणि त्याचबरोबर घेतले अर्धी वाटी दही. आता रवा कसा घ्यायचा, बारीक असेल तर आणखीन चांगलं, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही जाडा रवा असेल त्याला जरा मिक्सरमधून वाटून घ्या जरासं. आणि हे जे दोन्ही मिश्रण आहे त्याला अगदी व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स केल्यामुळे काय होतं, ही एक टिप्सच आहेत, कारण का अशा प्रकारे मिक्स केलं तरच आपले भटुरे चांगले होतात, रवा चांगला फुलला जातो. म्हणून कधी दही आणि रवा अगोदर भिजवून ठेवायचा, फक्त पाच मिनिटं त्याला सोडून द्यायचं आणि पाच मिनिटांनंतर आपण मग पीठ मळायला तयारी करायची. पाच मिनिटं झाली आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा. तुम्हाला जर मैदा हवा असेल तर तुम्ही दोन वाटा मैदाही टाकू शकता आणि मैदा नको असेल तर तुम्ही एक दोन्ही रवाही टाकू शकता. पण अशा प्रकारे जर टाकलं तर अगदी मस्त भटुरे अगदी सॉफ्ट आणि अगदी नरम होतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टाकायची साखर, एक चमचा साखर आणि चवीपुरते मीठ टाकायचे आणि इथे मी बेकिंग सोडा टाकलाय, जो आपण पोहे खातो चमचा त्याच्या अर्ध्यापेक्षा थोडासा कमी असं टाकायचं आणि त्याच्यामध्ये जरासं पाणी टाकून त्याला अगोदर साखरेला अगोदर आपण विरघळून घ्यायचं. साखर आणि मीठ तुम्ही हवं असल्यास रव्याबरोबर दही आणि आपण जे रवा केलं ना त्याच्यामध्ये टाकून जर तुम्ही ठेवलं तरी चालेल, त्याच्यामध्ये आणखीन साखर विरघळली जाईल. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित त्याला अगोदर सगळं चोळून घ्यायचं. अगोदर पटकन आपण पीठ मळायचं नाही आहे, व्यवस्थित त्याला चोळून घ्या, कारण का सगळं काही मिश्रण एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे एकजीव झालं की ही सुद्धा टिप्स आहेत, नाहीतर भटुरे बरोबर होत नाहीत. त्याच्यावरती पाणी शिंपडायचं व्यवस्थित, जितकं पाणी लागेल तितकं, जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त जाड अगदी करायचं, कडक करायचं नाही आहे पीठ.
आपलं पीठ पहा अगदी मस्त मळलं गेलं आहे. आणि या प्रकारे मळल्यानंतर तुम्ही, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही दोन तासा अगोदर तुम्ही करून ठेवू शकता. chole पहा अगदी मस्त आपले छान शिजले गेले. मी त्याच्यातले जे चहा पावडरची जी पोटली होती ती काढून टाकणार आहे. आणि आपण ना ते chole बघायचे की दाबले गेलेत की नाही. जर ते दाबले गेले म्हणजे आपले chole मस्त शिजले गेले. आता छोलेसाठी chole बाजूला काढले आणि त्याच्यासाठी सगळी मी एक मसाला रेडी करणार. त्या मसाल्याने अगदी मस्त चव येते. ह्या सगळ्या त्या सगळ्या मसाल्याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अगदी प्रमाणासहित देईन, ते सगळं तुम्ही बघू शकता. आणि सगळे मसाले आपण त्याच्यामध्ये कढईमध्ये घालायचे आणि पटकन त्याला थोडंसं अगदी गरम करून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही. थोडंफार अगदी गरम केलं की पटकन त्याला काढायचं आणि त्याला मिक्सरमध्ये थंड करून वाटून घ्यायचं. आता हे मसाले आपले भाजले गेले तर आपण वाटून घेणार आहोत. आता तीच कढई पुन्हा ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचे. दोन चमचे तेल टाकलं आहे, एक कांदा टाकला आहे. आता लांबसरचा कांदा मोठासा घेतला आहे आणि त्याला थोडंसं आपण ना परतून घ्यायचं. परतून म्हणजे किती जास्त लाल करायचं नाही, थोडंसं गुलाबी असं झाला म्हणजे आपण झाला, फक्त गुलाबी असं झाला पाहिजे. त्यानंतर घालायचे त्यामध्ये लसूण, आलं आणि मिरच्या. लसणाच्या पाकळ्या सात आठ घ्या, मिरच्या घ्या आणि आलं हे सगळं त्याच्यामध्ये घालायचे. त्याचबरोबर एक ट दोन टोमॅटो घातलेत मोठेसे, ते सुद्धा सगळं अगदी व्यवस्थितरित्या त्यात मिक्स करून घ्यायचे. छान असं परतून घ्यायचं, चांगलं अगदी परतलं गेलं पाहिजे. आणि ते टोमॅटो आपले थोडेसे नरम व्हावे म्हणून काय करायचं, झाकण ठेवायचं. पहा थोडेसे ते नरम झाले, अगदी जास्त शिजवायची गरज नाही. जितकं तुम्ही इथे परताल ना आपला मसाला हा जो कांदा टमाटर लसूण आलं तितकं आपल्याला नंतर मसाला परतायला कमी लागेल. आणि ते आपलं वाटप थंड करून त्याच्यात घालायचं. इथे बघा मी कढईमध्ये तेल घातले, तमालपत्र आणि ते मिश्रण आपलं जे वाटून घेतलं ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे. आता हे घातल्यानंतर सगळं काही आपण एकदा मिक्स करून घ्यायचं. हा मसाला आपला छान आपण भाजून घेणार आहोत, कारण का मसाला अशा प्रकारे परतला गेला की आपण याच्यामध्ये आता घालायचे आपले जे रोजचे घरचे मसाले तेच घालायचे. इथे मी कोणताही गरम मसाला टाकलेला नाही, कारण का आपण हा गरम मसाला बनवला आहे घरी, म्हणजे तोच घालायचा आहे. इथे लाल तिखट तुम्हाला जेवढं हवं असेल हळद टाकली आहे, त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट आणि सगळं घातल्यानंतर धणे जो मसाला केला होता तो सुद्धा घालायचा. हा मसाला ना पूर्ण घालायचा नाही, कारण का तो जास्त मसाला आहे, तर मी एक मोठा चमचा असा घातलेला आहे, तेवढा पुरेसा होतो. जर तुम्हाला जास्त हवं असेल, तुम्हाला तिखट हवं असेल तुम्ही घालू शकता, कोथिंबीर घालायची. आणि आता हा मसाला एवढा परतायचा आहे की तो अगदी तेल सुटेपर्यंत अगदी हा मसाला आपला छान असा परतला गेला पाहिजे. जितका तेल सुटला झाला मसाला म्हणजे आपला छोल्यासाठी मसाला अगदी परफेक्ट होईल.
मसाला पहा अगदी मस्त असा तेल सुटलं गेलंय, म्हणजे मसाला आपला छान भाजला गेलाय. आणि कधी तुम्ही जर अगोदर तो जे कांदा टोमॅटो भाजले ना की इथे तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, ही सुद्धा एक टिप्सच आहे. अशाप्रमाणे केल्यामुळे काय होतं, आपले chole अगदी मस्त बनतात. त्यात घालायचे आपण हे chole. आता हे chole घातल्यानंतर त्याला आपण चवीपुरतं मीठ घालून हे सुद्धा या मसाल्याबरोबर व्यवस्थित अगोदर चांगले परतून घ्यायचे. मसाला सगळा त्या छोल्यांना लागला पाहिजे. व्यवस्थित अगदी मसाला वाटाय आपण परतून घ्यायचे. आणि मी थोडेसे chole ठेवले ते त्याला वाटून घेतले, ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे. आता हे सगळं मिश्रण घातल्यानंतर पाणी मात्र आपल्याला गरम घालायचे. अगदी कडकडीत पाणी गरम करा आणि ह्याच्यामध्ये घाला. आणि घातल्यानंतर सगळं अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि नंतर परतून घेतल्यानंतर त्याला झाकण ठेवून पाच सात मिनटं आपण त्याला चांगले chole अगदी त्याला शिजायला द्यायचे. अगदी मस्त अगदी चांगले शिजले पाहिजे तरच आपले chole व्यवस्थित मस्त अगदी बनणार आहेत. मला इथे थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी त्यात थोडंसं पाणी घातलं आणि नंतर पुन्हा आपण त्याला असं व्यवस्थित परतायचं आणि नंतर त्याला आपण त्याला झाकून ठेवायचे. आता हे झाकल्यानंतर पाच सात मिनटं झाली आहेत आणि पहा chole अगदी किती मस्त वाटतात, अगदी त्याचा जर रंग किती सुंदर असा आलेला आहे. आणि त्याच्यावरती आपण घालायची कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यामुळे काय होतं, छोल्यांना चव आणखीन जास्त वाढते. या याप्रमाणे तुम्ही कसुरी मेथी घाला, नक्की घाला, त्याच्यामुळे chole अगदी तुमचे मस्त अप्रतिम बनतील. थोडीशी घालायची कोथिंबीर आणि आपले हे chole रेडी झाले आहेत. मला मी चाळूनही दाखवते, बघा किती मस्त असे झालेत. अशाच प्रकारे करून बघा, म्हणजे तुमचे chole कुठेही चुकणार नाही आणि अगदी परफेक्ट बनतील. आता आपण जे भटुऱ्याचं पीठ ठेवलंय त्याकडे वळूया. कारण आपले भटुऱ्याचे मी एक तास त्याला ठेवलं होतं, तुम्हाला जर दोन अडीच तास मिळेल ना तर तुम्ही नक्की भटुऱ्याचं पीठ ठेवा. पीठ असं आपण अगोदर हाताने करून बघा किती मस्त छान असं झालंय. काय करायचं आता, आता आणखीन एक टिप सांगते. ह्याला अशा प्रकारे अगदी चांगलं जोरजोरात आपटायचं, जितकं होईल ना तितकं जास्तीत जास्त आपटा पाच सात मिनटं, म्हणजे भटुरे आपले छान बनतात. आता हे मी बरेचसे आपटून घेतलं होतं, थोडासा एखादा लाटी घ्यायची आणि मस्त त्याला आपण लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भटुरा आपला मस्त गोल असा छान असा लाटला गेला पाहिजे. बघा किती मस्त, जितका मोठा होईल ना, ज्याप्रमाणे बाहेर तुम्हाला मिळतात त्याचप्रमाणे आपण करणार आहोत. जर तुम्हाला लहान करायचं असेल तर तुम्ही लहान करू शकता आणि पातळ मात्र भटुरे भा-, लाटायचे, त्याच्यामुळेच आपले भटुरे छान असे आपले फुलले जातात. आणि त्या ठिकाणी कढई मात्र गरम करायला ठेवायची, कारण का तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे. मी तेल अगोदरच क-, गरम करायला ठेवलं होतं आणि पहा, आणि यानंतर भटुरा टाकल्यानंतर बाजूने जे तेल असतं ते झारण त्याच्यावरती टाकत राहायचं. आता पाहिलं किती मस्त असा आपला भटुरा अगदी छान असा अगदी मस्त फुलला गेलाय, अगदी मस्त टमाटम अगदी मस्त फुलला गेलाय. तर अशाच प्रकारे आपण बाकीचंही करून घेणार आहोत.
बटुरे आपले मस्त असे झालेत आणि मी त्याला सर्व केले. कांदा लिंबू वगैरे घाला आणि तुम्हाला मी तोडूनही दाखवते, अगदी सॉफ्ट झाले होते. तुम्ही याप्रमाणे जर बटुरे केले तर तुमचे तीन ताससुद्धा बटुरे केल्यानंतर काही होणार नाही, अगदी सॉफ्ट राहतात. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.